लहानपणी हिवाळ्यामध्ये आई आवर्जून डब्याला एक गोडाचा पदार्थ द्यायची, ती म्हणजे तिळगुळाची किंवा शेंगदाण्याची गोड पोळी. ही पोळी खूपच मस्त अशी खुसखुशीत तयार व्हायची. तीच पोळी मी आज तुमच्यासोबत कशी बनवायची ते शेअर करणार आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. तुम्हाला जर प्रवास करायचा असेल, लहान मुलांना ट्रिपला जायचं असेल तर ही शेंगदाणा पोळी तुम्ही नक्की त्यांना बनवून देऊ शकता. भरपूर दिवस टिकते, त्याहूनही जास्त ही पौष्टिक आहे आणि बघा किती मस्त खुसखुशीतही तयार होते. अजिबात चिवट बनत नाही आणि कडेपर्यंत सारण पोहोचतं. चला तर मग या प्रमाणबद्ध आणि टिप्सने परिपूर्ण असणाऱ्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. तिळगुळाची पोळी तर अगोदरच आपण बघितलेली आहे. आज आपण शेंगदाणा पोळी बनवतोय. त्याकरिता सर्वात अगोदर आपण आवरणाचं कणिक भिजवून घेणार आहे. त्याकरिता मी या ठिकाणी एक कप वजनी प्रमाणात म्हणाल तर दोनशे ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सोबतच घेऊयात अर्धा कप बेसन पीठ. बेसन पिठामुळे ही पोळी छान अशी खुसखुशीत तयार होते. सोबतच पिठाला छान असा चिकटपणाही येतो. चिमूटभर मीठही टाकूयात, यामुळे पोळीला टेस्ट छान येईल. पोळी छान अशी खुसखुशीत व्हावी म्हणून एक चमचा तुपाचं मोहनही घातलंय. तुपाचं मोहन घातल्यामुळे देखील ही पोळी छान अशी खुसखुशीत तयार होते. तोंडात जाताच विरघळते, अजिबात चिवट किंवा वातड तयार होत नाही. तूप या पिठाला ना व्यवस्थित असं चोळून घ्यायचे, म्हणजे तूप व्यवस्थित एकसारखं पिठाला लागलं जातं. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकूयात आणि याची छान अशी मध्यम, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलसरही नाही, अशी मध्यम कन्सिस्टन्सीची कणिक भिजवून घेऊयात. या पिठाची कणिक जर जास्त घट्टसर किंवा जास्त पातळ मळली तर कडेपर्यंत आपलं सारण पोहोचत नाही. हीच खरी पहिली आपली टिप्स आहे. त्यामुळे हे कणिक तुम्ही आठवणीने मध्यम कन्सिस्टन्सीचंच भिजवा, बघा व्हिडिओत दाखवल्या पद्धतीने. आता हे आपण झाकून साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांकरिता साईडला ठेवून देऊयात, म्हणजे हे छान असं भिजेल आणि मऊसूत होईल. तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊयात. त्याकरिता एक कढाई गॅसवर ठेवली आहे, त्यामध्ये टाकलेत एक कप शेंगदाणे, वजनी प्रमाणात दोनशे ते अडीचशे ग्रॅम असेल. आता हे शेंगदाणे ना आपल्याला एकदम कमी गॅसवर खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचेत, यामुळे शेंगदाणा पोळीला टेस्ट जास्त छान येते. तर बघा काही वेळातच आपले शेंगदाणे एकदम कमी गॅसवर सतत हलवत मी भाजून घेतले तर खमंग असे भाजले गेले आहेत. यावर छान असे डाग पडलेले आहेत, सोबतच हे व्यवस्थित फुटलेले आहेत, यावरूनच समजतंय हे व्यवस्थित असे खमंग भाजले गेले आहेत. गॅस बंद करूयात आणि शेंगदाणे थंड करून घेऊयात. शेंगदाणे आपले छान असे थंड झाले आहेत. आता याची आपण साल काढून घेणार आहोत. त्याकरिता मी एक सपाट बुडाचा ग्लास घेतलाय. याच्या मदतीने हे शेंगदाणे अशा पद्धतीने मॅश करते. असं केल्यामुळे याची साल अगदी पटकन निघते, सोबतच शेंगदाणे थोडेफार मॅश देखील होतात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे शेंगदाणे एखाद्या पिशवीमध्ये घालून ते नंतर थोड्या वेळ हातांवर मॅश करून घेऊ शकता. तशा पद्धतीने देखील यांची साल पटकन निघते. आता हे आपण स्वच्छ करून घेऊयात.
तर बघा आपले या ठिकाणी शेंगदाणे छान असे सालविरहित आणि खमंग भाजलेले तयार झालेले आहेत. आता हे आपण मिक्सरला दळून घेऊयात. त्याकरिता एक मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये हे संपूर्ण शेंगदाणे टाकूयात. तर बघा या ठिकाणी मी एक कप शेंगदाणे घेतलेले होते. त्याच कपाने आपल्याला गूळ देखील मोजून घ्यायचा आहे. तर मी पाऊण कप किसलेला गूळ घेतलाय. अगदी छान असा बारीक चिरून हा गूळ घेतला तरी देखील चालणार आहे. तर अर्धा कप किंवा पाऊण कपच घ्या, त्यापेक्षा जास्त गूळ वापरू नका. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. सोबतच यामध्ये दोन इलायची देखील टाकलेली आहे. थोडंसं जायफळही किसून टाकूयात, अगदी चिमूटभर. कोणताही गुळाचा पदार्थ बनवत असलं की त्यामध्ये थोडंसं जायफळ आणि सुंठ घातलं की त्या पदार्थाला टेस्ट जास्त छान येते, म्हणून मी या ठिकाणी सुंठ देखील घेतलाय. तर या ठिकाणी चिमूटभरच सुंठ पावडर देखील मी किसून घालत आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपण मिक्सरला छान असं बारीक दळून घेऊयात. पण लक्षात ठेवा, हे साहित्य दळताना मिक्सर चालू बंदच करा, म्हणजे मग या मिश्रणाला तेल सुटणार नाही किंवा गुळाचं देखील पाणी होणार नाही. अगदी छान असं बारीक आपलं हे मिश्रण तयार होईल. तर बघा सारण आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. अगदी व्यवस्थित असं कोरडं बनलंय, अजिबात चिकट बनलेलं नाहीये. याच तयार केलेल्या सारणापासून तुम्ही लाडू देखील बांधू शकता. खूपच पटकन हे लाडू बांधले जातात. तयार केलेलं सारण दोन ते तीन महिन्यांपर्यंत देखील आरामशीर टिकतं. फक्त हे तुम्हाला हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करावं लागेल. आता लगेचच आपण शेंगदाणा पोळी बनवायला घेऊयात. एवढ्या वेळामध्ये आपलं हे भिजवलेलं कणिक अगदी छान असं भिजलं गेलं आहे, व्यवस्थित सॉफ्ट झालंय. ते आपण पुन्हा एकदा पोळपाटावर मळून घेऊयात, म्हणजे हे आणखी सॉफ्ट होईल. यामुळे आपल्या पोळ्या देखील अगदी व्यवस्थित अशा लाटल्या जातील. तर बघा सांगितलेल्या साहित्यांमध्ये मध्यम साईजच्या आपल्या सात ते आठ शेंगदाणा पोळ्या या तयार होतात. आता या कणकेतील अगदी छोटासा गोळा, साधारणतः लिंबाच्या आकारापेक्षा थोडासा जास्त असा कणकेचा गोळा घेतलाय. आता हा गोळा मी हातांवर छान असा मऊसूत आणि गोल आकारात तयार करून घेते. तयार झालेला गोळा कोरड्या पिठामध्ये घोळवून घेऊयात आणि याची छान अशी खोलगट वाटी तयार करून घेऊयात. तुम्हाला जर अशा पद्धतीने खोलगट वाटी बनवायला जमत नसेल तर हा उंडा तुम्ही लाटण्याने लाटून देखील घेऊ शकता आणि त्यामध्ये सारण भरू शकता. आता ही वाटी मी गोल आकारामध्ये खोलगट तयार करून घेते. बघा अशा पद्धतीने वाटी तयार करताना मध्यभागची साईड जास्तच थोडीशी जाड ठेवायची आहे आणि याची जी वरची कडाची साईड आहे ना ती थोडीशी पातळ करायची, म्हणजे पोळी अगदी व्यवस्थित अशी दोनही साईडने छान अशी पातळ लाटली जाते. आता यामध्ये सारण भरूयात. तर भरपूर सारं सारण भरून देखील आपली ही पोळी अजिबात फुटत नाही, कारण गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट घेतलंय आणि कणिक देखील अगदी व्यवस्थित अशी मऊसूत मळून घेतलेली आहे. तर बघा कणकेपेक्षा थोडंसं जास्त प्रमाणामध्ये मी या ठिकाणी सारण भरलंय. आता हे सारण हाताने व्यवस्थित असे एकदम छान असं दाबून भरायचे.
या कणकेच्या कड्याच्या ज्या साईड आहेत ना त्या दुसऱ्या हाताच्या मदतीने थोड्याशा जुळवून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे बघा या पद्धतीने. आणि हा उंडा छान असा व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. जेवढी काही वरची एक्स्ट्राची कणिक आलेली आहे ना ती आपल्याला तोडून घ्यायची नसून ती जागेच लगेच दाबून द्यायची आहे, प्रेस करून द्यायची आहे व्हिडिओ दाखविल्या पद्धतीने. असं केल्यामुळे आपली ही शेंगदाणा पोळी लाटताना अजिबात फुटत नाही. दोनही साईडने व्यवस्थित अशी आपली कणिक बंद करून झाली आहे. आपला उंडा या ठिकाणी तयार करून झालाय. हा उंडा हातांवरच मी थोडासा पसरट करून घेतला म्हणजे आतलं जे सारण आहे ते कडेपर्यंत पसरतं. अगदी थोडंसं कोरड्या पिठामध्ये हा उंडा घोळून घेऊयात आणि दोनही साईडने छान अशी गोल आकाराची आपली शेंगदाणा पोळी लाटून घेऊयात. जोपर्यंत आतलं सारण व्यवस्थित दिसायला लागत नाही ना तोपर्यंत ही पोळी लाटायची, म्हणजे मग वरील आवरण देखील जास्त जाड न राहता मस्त असं खुसखुशीत तयार होतं. बघा दोनही साईडने एकसारखी ही पोळी गोल आकारामध्ये आणि अगदी हलक्या हाताने लाटून घेतीये. लाटणं अगदी हलकं धरायचं म्हणजे मग आपली पोळी फाटत नाही. आणि सोबतच कोरडं पीठ देखील थोडंसं कमीच वापरायचं, यामुळे आपली पोळी खाताने जास्त पिठळ लागत नाही. बघा आपली शेंगदाणा पोळी छान अशी पातळ आकाराची लाटून झाली आहे, गोल गरगरीत लाटली गेली आहे, अजिबात फुटलेली नाहीये आणि बघत असाल तर कडेपर्यंत सारण व्यवस्थित पसरलं गेलंय. लगेच ही पोळी भाजून घेऊयात. त्याकरिता पोळी लाटत असतानाच मी अगोदरच गॅसवर तवा गरम होण्याकरिता ठेवलेला होता. आता या तव्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घेऊयात. शक्यतो तेलाचाच वापर करा, कारण तूप जर लावलं तर ही शेंगदाणा पोळीचा खवट वासही येऊ शकतो. पोळी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि या पोळीला हलकेसे बुडबुडे उठायला लागले किंवा फोड उठायला लागले की लगेच हे पलटवून दुसऱ्या साईडने भाजून घ्यायची. आता वरच्या साईडने देखील थोडंसं तेल लावून घेते आणि पुन्हा एकदा ही पोळी पलटवून दुसऱ्या साईडने भाजून घेते. तर बघा आपली पोळी आत्ताच हलकीशी थोडीशी फुगायला लागलेली होती. पलटवून टाकल्यानंतर पुन्हा एकदा याला तेल लावलं किंवा तूप लावलं की लगेचच ही मस्त अशी टम्म फुलते. बघा अगदी छान अशी टम्म फुललेली आहे, अजिबात फुटलेली नाहीये किंवा मग यातील गूळ देखील वितळलेला नाहीये, यामुळे ती अजिबात करपली देखील जात नाहीये. अगदी छान अशी खमंग खुसखुशीत आपण ही शेंगदाणा पोळी व्यवस्थित भाजून घेऊयात. या शेंगदाणा पोळीप्रमाणेच मी अगोदर देखील तुमच्यासोबत तिळगुळ पोळी, गुळाच्या दशम्या यांची रेसिपी शेअर केली आहे. त्या रेसिपी देखील भरपूर जणांनी ट्राय केलेल्या आहेत. त्याप्रमाणेच तुम्ही आजची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. ही शेंगदाणा पोळी जास्त करून सोलापूर साईडला आवर्जून बनवली जाते, कारण हिवाळ्यामध्ये शेंगदाणे गुळ खाल्लेला खूपच पौष्टिक असतो.
तयार आहे आपली खुसखुशीत अशी शेंगदाणा पोळी. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला एक तरी लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल, तुम्ही माझी ही रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, आपलं हे शेंगदाणा पोळीतील सारण अगदी कडेपर्यंत छान असं पसरलं गेलेलं होतं. फोडूनही दाखवते. अगदी व्यवस्थित अशी खुसखुशीत तयार झाली आहे. अजिबात चिवट किंवा वातड तयार झालेलं नाहीये, नरमही पडलेलं नाहीये. त्यामुळे ही रेसिपी आणि सांगितलेल्या टिप्स तुम्ही आवर्जून वापरून बघा आणि ट्राय करून बघा. ट्राय केलेल्या रेसिपीचे फोटो तुम्ही मला इंस्टाग्राम पेजला आणि फेसबुक पेजला टॅग करू शकता. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा नवीन आणि तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.